राधाबाई आहे का घरात?
सकू मावशी का कसं काय येणं केलं हो?
अहो ते लीलाबाईनं फोन केला होता तर तुमच्याकडे आले.
हा, अहो ते आणि मी चोवीस तास संगच कामं करते ना, म्हणून म्हणलं असं ते ना. मग या ना, इथंच दरवाजात उभं राहायचंय का?
हो ना.
या ना इकडं, पाणी गिनी घ्या, या बसा, टीव्ही बी बघा. अहो आता लोक लाईट जायला होती, आता लाईट आली.
हो हो.
बघा टीव्ही बघा, मी पाणी आणते. घ्या मावशी पाणी. का तुम्हाला कामं धंदे खाली रोजच्या रोज रोजच्या रोज आमच्या दाराला माती ठेवली नाही. तुमचं म्हणणं तरी काय? तुम्ही येता कशासाठी?
अहो राधाबाई, राधाबाई तुम्हाला बचत गटात कामं येतात म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो.
बचत गटाचे काम
हा, आम्हाला का काही कामं नाही का काय? आम्ही घरी कामे दिसतो काय तुम्हाला?
म्हणजे तुम्ही बचत गटाच्या कामासाठी आल्या?
मग काय, तुम्हाला बचत गटाचे कामं येतात ना.
अहो बसा ना खाली. अहो बसा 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 बसा. अहो बसा मावशी खाली.
हा,
मग हे पहिले कोण नाही सांगितलं तुम्ही? हा,
तुम्हाला त्या लीलाबाईने सांगलं म्हणून तुमच्याकडे आलो आम्ही.
तुम्ही येता जाता येता जाता, अहो पण बचत गटाचं नावच घेत नाही ना. मग माणसाचा जीव सटकन का नाही? आधीच तर घ- घरचा माणूस सकाळचा जायले, तुम्ही दरवाजा वाजवला तर मला काय वाटलं की ते चालले काय का घरातले काम. बयाचे पन्नास फोन आले, पण मी एक फोन कोणाच उचलला नाही. हा,
मग आता आमच्या गरीब लोकांचे कामं तर तुम्हाला करावंच लागेल ना.
अहो करावं लागन, पण आमच्या घरच्या माणसानं एवढा वैताग आला म्हणून बोलली. हो मावशी, राग आला काय तुम्हाला? हा नाही हो मावशी.
मग आता तुमच्याकडे येणारच आहे ना आम्ही, आम्ही तर येणारच बाया तुमच्याकडं.
अहो माय, तुम्ही जरा तुमच्या सारख्या बाया जरा रागवल्या तर मग बचत गटाचे कामं कशी काय चालेल? तुम्ही त्याला पण सांगा ना की एखादी बाई घरात लावून द्या, माई ऐकतच नाही, डोक्याला ताण द्यालाय.
राधाबाई, लीलाबाईने फोन केला होता, तुम्ही बचत गटाचे कामं करताना, त्याच्यामुळं मी आले तुमच्याकडं.
हा हो, बर ठीक आहे ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही.
मग तेवढे कामं करा तुम्ही.
माय मी बचत गटाचेच कामं करते ना.
हां चला मग, मी मला बी लय घरी कामं पडलेत माये, मी बी.
करू द्या ना एक कप चहा.
नको नको, करू नका आता, मला मला टाईम नाही आता, माझ्या घरी लय कामं पडलेत ताई.
नाही का? माय मावशी, मला पण लय कामं पडलेत ना.
नको.
बरं ठीक आहे, या मग एखाद्या वेळेस कधीतरी.
हो
बरं बरं, चालेल चालेल, या मग मावशी. हा, देईन तुमचे कामं करून.
हो.
बापा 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 बोलले कपडे आणलं ते सगळंच पडलं ना बाई. बाळा अभ्यास केला का?
हा मामी केला.
केला का?
हा.
बघ आता तो बरस वगैरे कर, मी एवढं झाडून झुडून घेते आणि तुला चहा बनवून देते. जा बेटा. हे काय हे काय सगळं मरणाचं पडलं ना बाई. हा किती आवरणार आहे मी. आणि हे काय बाई, याच्यात बी चहा पिला आणि हे सगळं इथं ठेवून दिलंय. सगळे भांडे आणि कुंडे चौकडीत पांगून ठेवले. हा मोलकर आहे मी घरात करायला काम. हा चौकडं सगळ्या घरामध्ये पांगून देणार, कामावाली तर काही आणतच नाही. सगळा फायदा माझ्यावर. बाय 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 हो माय, नवऱ्यानं वैताग दिला ते दिला, लेकरानं वैताग दिला, करत राय काम. मोलकरीनच बनले बाई या घरामध्ये. नवऱ्याची बनले तर बनले आणि लेकराची मोलकरीण बनले, बैरबायाची मोलकरीण बनली. मला सुख कधी मिळेल तर मिळेल या जीवनामध्ये. बस झाले बाई काम आता, वैताग घेऊन गेलाय. जरा टी व्ही तरी बघते, जरा जीवाला सुख नाही.
सौम्या जी, बच्चे कभी कभी चॉकलेट सैंडविच खाए ना तो चल जाता है, लेकिन बच्चों के खाने में ना प्रोटीन और वो क्या कहते हैं कार्बोहाइड्रेट और फाइबर, ये सब भी होना चाहिए. इसलिए मैं इसे पनीर पराठा खिला रही हूँ. वो क्या है ना मंगल की सौम्या के बच्चे नहीं है ना, इसलिए इसे कैसे पता होगा.
अरे काय बकऱ्यानं काव कदर द्यायला बाई, हो दळण बी राहिलं बाई करायचं मारणाचं. दादा आपण गहू आणले तर बदा बदा मातीचे न खड्याचे न, हा हे असे एवढाले खडे. हा अरे बकऱ्यानं कुत्र्यानं बिले काव कदर आणला बाई. मरणाचं दळण राहिले करायचं. आता येतात पोरं शाळातून भाकर भाकर करत. काय डोक्याला ताण आहे माई, हो. काय बद बद आहे माई याच्यामध्ये दळणामध्ये खडे. आवा अरे कोणाचा आवाज येतो का नो? शिवा इकडं लक्ष ठेव बरं जरा, इकडं बकऱ्या येऊ राहिल्या आणि ते कुत्रे हे घरात घुसतील बरं का, लक्ष ठेव रे बेटा. मी कोणाचा आवाज येतो मी जाऊन पाहते दळण.
काय सीताफळ आले बाई झाडाले खूपच.
हो ना,
पंधरा दसऱ्याला यायचे तर पंधरा दिवस आधीच आले.
हो.
बरं माय. हा, आता कोण आले?
रेखाताई, ओ रेखाताई,
कोण इकडे? अरे मावशी का?
केव्हाची फोन करते बाई मी.
हाव का?
मग
अरे कस काय केलं ये ना?
दोन तीन बायांना मला सांगितलं की रेखाताईकडे जा, काहीतरी काम आहे म्हणून.
हा, असं आहे का?
हां,
अहो क माग मरणाचं दळण करायचं पडलंय, मग तुमचा आवाज आलाय, मला वाटलं तेच आले काय का, म्हणून मी इकडे पाहायला आले.
मी केव्हाची आवाज देते, केव्हाची आवाज देऊ राहिले, दार पण उघडत नाही.
दळण करायचं राहिलंय व.
हां,
चला ना जरा ब बसू आतमध्ये. या या या, चला बसा ना आतमध्ये. काय नाही मरणाचं दळण पडत. या मावशी लागा करू.
हा,
काय एवढं थोडंसं राहिलं दळण आहे आता. सकाळचं क करते मी दळण. कंबर गेलं बाई मरणाचं. हे बी झालं, याच्यातलं बी करेलच आहे ना. हाय का काही त्याच्यामध्ये?
नाही काय कडे
नाही केलं होतं, थोडंसं राहिलं होतं मावशी त्याच्यामध्ये.
कडे गडे केले
हां हां, सगळं केलं होतं. पण कश काय आलं होतं मावशी म्हणलं तुम्ही?
तुमच्याकडेच आले.
असं आहे का? बरं, काय विषय समजा.
चालू ते काही काम
असं आहे का? झालं का ते दळण?
हो.
बरं, टाका मग याच्यामध्ये. काय थोडंसं राहिलं होतं त्याच्यात टाकते माहिती. कंबर गेलं व माय मावशी, काय करा, सारे सकाळचं करू आली एवढं दळण मारणाचं. आई का मावशी इथं बसा बरं तुम्ही जरासं. इथं बसा, इथं बसा, मी जरा झाडून घेते. हो ना, बसून घेतो. आता येतात बाई पोरं जेवायला, स्वयंपाक करायचा, मरणाचे काम. दादा आपा गेला बाई सकाळचा बाई, अजून पत्ता नाही, सांगून जात नाही. वैताग घेऊन जातो विचार करून काम करून. त्याच्यामध्ये येणारा जाणाऱ्याचं डोकं लावणं पडतो.
चला ना, चला मावशी, जरा बसलो काम करू करू वैताग गेलो मावशी.
चला बाहेर.
काय बाई, लाईट पण जायली. जरा बाहेरच बसून मावशी, बाहेरच बसून.
गरम होऊ राहिलं बाई. हो ना.
या मावशी, बसा जरा इथं बसा. पहा जरा टी व्ही.
हो.
मावशी, टी व्ही पाहा, मी तुम्हाला पाणी आणते.
हो, आणा. खूप तहान लागली मला.
वाह, कितना अच्छा है ये सब, किसने किया?
अरे वो काकी वो निशी की पहचान भी डेकोरेटर टेक्नोलॉजी है ना, आजकल पता नहीं क्या क्या होता है।
हा, हे घ्या पाणी.
मुझे भी नंबर दीजिएगा, मैं भी अपने वहाँ करवाऊंगी।
पाणी केलं गिलास द्या ना, ठेवून देते लगेच.
जी बिल्कुल।
दग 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 लय झाली हो मावशी, सारे सकाळचीच लगे काम करू करू वैतागले लगे मी मरणाचीच. या बायानं बी मरणाचं टेन्शन दिलं ना बाई, फोनावर फोन, फोनावर फोन.
चला बाहेर.
या बाई, हे काय किती फोन आलेले बाई बाई, मरणाचा वैतागून गेले मी. सकाळपासून फोन लावलं ठेव ठेव, पण घरातले कामं पडे तर मरणाचे. फोनावर बोला का?
चला बाहेर.
हे बा, हे हे बा मावशी, आता किती फोन येले. सुशीला काकूचा फोन येले. बाई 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 बाई, जाऊ दे बाई, डोक्याला ताणच नाही. घरातले कामं करा, फोनावर बोला, वैतागून जायचं काम आहे नाही. हां, मला पोरायचं काम पडतं घरातलं आहे. बाई बाई, अव त्या बेबा वहिनीचा फोन, अहो एवढा बायाचा फोन कसं काय एवढा?
चालूच आहे, चला.
बाप रे बाप, किती फोन आले बाई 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 बाई. अहो एका दळण करस तर पंचवीस तीस बायाचे फोन येऊन गेले.
चला ना बाहेर बसून जाऊ ना.
कमाले बाई, हां कठीण झाली.
बाहेर बसून जाऊ ना.
वा रे मावशी, कसं काय यानं केलं तुम्ही?
हां.
मी विसरलीच हो तुम्हाला बोलता बोलता.
मावशी, मी तुमच्याकडं आली ग मी. माझे पोरं खूप त्रास देता म्हणजे दारू पिता, मारहाण करता, खूप त्रास देता, म्हणजे घरात घेत नाही.
हा,
रातचे दोन दोन वाजता काढून देता.
अरे असं
मग
या बाया बी लय वैताग. सकाळीच एक बाई काढून दिली बाई.
खूप डोक्यात मारहाण करता मला, डोक्यात बेंड आले.
हा, त्या बायाने बी मोडलंय डोकं खाल्लंय हे असे पोरं. असं?
दोन दोन वाजता रातचे घराच्या बाहेर काढून देता.
अरे बापरे.
मग
मग तुमचे नातेवाईक नाही का मावशी सांगायला कोणी?
कोणी साथ नाही देत नातेवाईक, कोण साथ देतं, कोणी देत नाही.
काही त्यांचे चुलते काके?
कोण नाही येऊन पाहत.
कोणीच नाही? मग तुम्हाला आई वडील काही?
आई आई वडील कोणी कामा येतं, कोण नाही कामा येत दोन रोज.
नाही, पण तुमच्या आई वडिलाच्या कानावर टाकायचंय ना.
सांगितलं, कोण नाही येत.
हे बी ना असं किती बायाचे पहा बाई, किती पंचवीस तीस फोन येले बाई या बायाचे.
रातचे दोन दोन वाजता मुलं मला बाहेर काढून देता घराच्या.
हा,
दोन दोन वाजता मुलं बाहेर काढून देता रातचे.
मग शेजारी पाजारी पण तुम्हाला कोणी काही साथ देत नाही?
देता एवढे तेवढे, पण रोजच झालं आपलं, तर कोण देणार आहे?
अरे बाप रे बाप, असे कसे पोरं आहे बाई आजकाल.
मग
पोरं आहे नाही ना, दारूच्या पायी सगळी लाज सोडली बाई.
दो दोन्ही मुलं तशीच आहे.
असं
जीवन जगायची अशी इच्छा नाही आहे.
बाई, आमच्या बी माणसाचा असं डोक्याला ताण आला, सकाळीच निघून गेला आणि सांगून पण गेले नाही. आणि त्याच्यामध्ये काय, ती एक बाई आली, तिनं बी डायरेक्ट लगे धडधड घर वाजवलं. तिनं बी तिनं बी लगे मला ग- घंटाभर डोकं लावलंय.
खूप त्रास आहे मला बाई. म्हणून मी म्हटलं चला बाई, आपण रेखा मॅडमकडे जाऊ, काही ना काही करू म्हटलं आपण सांगून.
अरे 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 अरे, असं जाऊ दे मावशी, आपण काही ना काही त्याच्यावर इलाज करू.
आपल्याला साथ द्यायला कोणी नाही म्हटलं, चला आज आपण.
किती पोरं दारू पिता तुमचे?
तिन्ही पिता, तिघं पण.
तिघं बी? आणि मुलगी नाही का मावशी तुम्हाला?
काही मुलगी आता तिचं पाहिन का आपलं पाहिन ती.
अरे मुलीच्या कानावर टाकायचं. आजकाल पोरी कसे आहे, पोरापेक्षा पोरी खूप चांगले आहे. पोराचं काही खरं नाही मावशी.
मुलगी म्हणते काही जायचं नाही, पण आपण कुठं राहायचं तिथे म्हणून.
मग जाऊ द्या ना, चार आठ दिवस मुली बशी राहून पहा ना मावशी.
जावाई नाही, काय नाही, ॲक्सिडेंट मेले, वारलेले.
अरे देवा, मुलीला काय लेकर बाळे?
दोन मुलं आहे, एक मुलगी आहे.
असं आहे का? अरे वा अरे वा, मग त्याच्या साऱ्यान राहू राहून पहा ना तुम्ही. ह्या पोरांचं ऐकू नका, एखाद्या दिवशी दारू पाणी पिऊन तुमचा घात करून टाकतील.
पण आता घरचे लोक वारल्यावर आपण विचार करतो की आपली जबाबदारी, उद्या लोकांना नाव नको ठेवायला आपल्याला.
मावशी काही पेन्शन वगैरे काही चालू आहे का हो तुम्हाला?
काहीच काहीच नाही मिळत मला, एक रुपया पण नाही, कोणताच सरकारी नाही, कोणताच नाही.
तुमचं भागतं कशावर?
असंच काही पोरीचं करावं, काही असं करावं, काही तसं करावं.
हाव का?
पैशांचा माल भेटतो त्याच्यावर जगावं. काय एक रुपया देत नाही एक बी मुलगा.
जाऊ द्या मावशी, तुम्ही आल्या ना माझ्याकडं, तुम्ही काही ताण धरू नका. तुम्हाला मी काही गोष्टी तुम्हाला समजून सांगते, तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही एवढं विचारानं आल्या माझ्याकडं, तुम्हाला ताण घ्यायचं काहीच अं, काम पडू देत नाही मी.
लय त्रास आहे, काय करणार आहे, कोणाला सांगणार आहे.
तुम्ही पश्चाताप करूच नका. अरे देवा, काही एवढा पश्चाताप करायचं कामच नाही ना. हे बरं, लाईट जायचं बी आताच काही कारण होतं का?
खूप गरम होऊ राहिले. हो,
अरे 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 अरे, बाहेरचा ताण वेगळा, घरातला ताण वेगळा, आणि लाईट पण ऐन टायमावर गेली. बाप रे बाप मावशी, लय गरम होतंय, जरा बाहेर तरी बसू आपण.
चला बरं बाहेर तरी बसू, चला बाहेर बसू.
चला बाहेर बसू आपण, लय गरम व्हायला लागलंय मरणाचं. चला बरं.
लाईन बी गेली ना, गरम.
हा ठीक आहे मावशी, चला. जराशी हवा आली बाई, बरं वाटलं. घ्या बरं मा- मावशी दारी पुढची.
चला बाहेर, चला बाहेर बसू.
हा
खूप गरम झालं, लाईट गेली ना.
हा ना, लाईट गेली, लाईट गेली पाहिजे जीव घाबरला आणि ते पहिलंच बाई मला.
इथंच बसू वरंड्यामध्ये.
हा हा, इथं इथं घ्या ना मावशी. हा बसा इथं.
बसा इथं.
काय मस्त हवा आली बाई.
हा ना, घरात लाईट गेली तर जीव लगेच जरसा असं घाबरल्याने होतो.
गरम झालं खूप.
त्याच्यामध्ये मावशी मला शुगरचा बी लय प्रॉब्लेम आहे, मला बीपीचा लय प्रॉब्लेम आहे.
हो ना.
त्याच्यामध्ये घरातल्या माणसाचा लय टेन्शन, मुलाचं लय टेन्शन, त्यात बयाचं बी लय टेन्शन. काय सांगून फायदा आहे.
बीपीचा त्रास खूप त्रास आहे मला.
हां, तर एक काम करा मावशी, तुम्हाला आहे ना, आई बरं आला बाई कोणाचा फोन आला काय?
हो ना, चालू नाही फोन.
हे काय फोनावर फोन, फोनावर फोन, हे काय मरणाचेच आहे.
मला तर खूपच त्रास होतो बीपीचा.
कसं काय मग आता पोरं बरोबर राहतात का कसं?
काही चांगले राहत नाही.
नाही.
घाम असं घाम येतो, चक्कर येतात, अंधार येतात, असं म्हणजे खूप टेन्शन टेन्शन घेते.
असं आहे का? पोरं तुम्हाला काही सहारा देत नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
अरे अरे, पोरं काय काम करतात तुमचे?
एक ट्रकवर जातो, एक मिस्त्री काम करतो, एक वेगळा राहतो.
मग काही तो मोठा काही पैसे देत असेल ना?
कोणी नाही पाहत येऊन, कोणीच नाही, काहीच नाही, कोणीच नाही पाहत.
नाही. आणि मग लायना मुलगा आणि मोठा मुलगा काही पगार वगैरे काही देत असेल ना तुम्हाला?
काही नाही देत पगार.
नाही का?
मधला देतो एवढं तेवढं सामान आणून, बाकी काहीच नाही.
अरे देवा, मग खाया प्यायचं भागतं का तुमच्या आलं?
लहान फक्त पितोच दारू बस.
असं
घरी आला की त्रास देतो बस, मारहाण करतो.
असं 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 मारहाण करतो त्यांना काही हाकला बिकलाय का नाही?
मग
आहे बरं, हे डोक्याला स्थान नाही बायाचं.
हे काय आता मधल्यानं किती मारले माझ्या डोक्याला पाहा ना. इथं हात घातलेली.
अरे अरे देवा, एवढं मारलं? मग हे लायना मुलानं मारलं का मोठ्या मुलानं मारलं?
मग हे काय मधल्या मधल्या
मधल्या पोरानं मारलं. बाप रे बाप, इथं पण लागलेलं वाटतं काहीतरी.
हे काय बेंड आली,
हो ना, इथं टाके वगैरे काही पडेले. हां, बेंड आलेले आहेत आणि इथं पण मरणाचं लागलेलं आहे मावशी तुम्हाला, खूप लागलेलं आहे.
बेंड आले, बेंड दुखायला.
मग शेजारी बिजारी काही काहीच बोलले नाही तुम्हाला?
येता बिचारे धावतात आपल्यासाठी, पण ते दमा रोखल्या आणि झाल्या मग ते तिचा त्रास उरायला त्रास.
नाही. अरे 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 अरे, मोठं मुश्किलची गोष्ट आहे मावशी. बा नाही.
असा आवाज पण नाही येऊ राहिला मग बरं.
मग काही मावशी दवाखान्यात जायचं होतं ना, काही शेजाऱ्या पाजाऱ्यानं काही पैशाची मदत वगैरे काही केली नाही का?
कशाचं ज्याचं त्याला पडलं बाई, कोण करतं मदत.
मग आई वडिलांना काही असं तुम्ही फोन वगैरे काही केला नाही का?
भाऊ म्हणतो पुण्याला चाललंय राहायला, त्याले मरू दे तिकडं, तू ये आमच्याकडं, शेवटपर्यंत वागवतो मी तुले, पण मी नाही जात.
हां हां हां. अरे अरे अरे, जायचं तुम्ही राहायचं. हां, अरे आजकाल मुलाचं काही खरं नसतंय. आई वडिलाचं काहीतरी कमवलेलं असलं ना तर पोरं चांगलं राहतात. पण आज ह्या दुनियामध्ये पोरीचं सुख चालू आहे, मुलाचं सुख काहीच नाही आहे. तुम्ही मुलीचा सहारा धरून राहा, मुलाचं काही खरं नाही. घरात सुनबाई आली म्हणजे त्या आईचा कचरा झाला, माहिती का? तसं तुम्ही तुमच्या मुलीला धरून राहा. तुम्हाला एकूणची एक मुलगी आहे ना, तुम्ही त्याच्या साऱ्या राहा. जाऊ द्या मावशी, रडू नका, रडू नका अजिबात. नाही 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 नाही. अरे येडे, आणि काय करता मावशी, रडायचं नाही, रडायचं नाही, अजिबात रडायचं नाही. अरे द्या, रडू नका अजिबात, नका रडू. अरे नाही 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 नाही.
मुलीकडे गेले मुलीकडे गेलं की मुलगी म्हणते माझ्या घरी याच नाही चाललं जाय.
हां, जाऊ द्या, मी पण तुम्हाला पैशाची काही ना काही मदत करते, तुम्ही काही टेन्शन धरू नका. आणि तुम्हाला आहे ना काही गोष्टी मी समजून सांगणार आहे. तुम्हाला घर बसल्या तुम्हाला हजार पंधराशे रुपये काहीतरी असं अं, मदत होईन अशी सरकारच्या अंगून, त्याच्या म- माध्यमातून तुम्हाला काही ना काही मी असं मार्ग दाखवणार आहे बरं का. अजून लाईट पण नाही आली. आली वाटतं लाईट. अरे लाईट पण आली मावशी, जरा घरात बसू आपण. हा, रडू नका तुम्ही. बैर पण कसंही लोक बघतात मावशी, कसं आहे आजकाल पोरांना चांगलं नाही राहत. चला आपण बसू बरं घरामध्ये, लाईट आली. पण तुम्ही टेन्शन नाही धरायचं, रडायचं नाही, काही नाही. तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला ना तर तुम्ही माझ्याकडे या, मी तुमच्या पोराला शंभर टक्क्यात काही ना काही सजा दिल्याशिवाय राहणार नाही बरं का. रडायचं नाही. तुम्ही एक बाईची जात आहे ना, तुम्हाला एक मुलगी आहे ना, मग रडता कशाच्या बद्दल तुम्ही? हा, बाईला बाई साथ देते.
आले ते दादा आले.
हा ठीक आहे, काही नाही, मी त्यांना पण सांगणार आहे, त्यांची पण मदत तुम्हाला होणार आहे. ते आपले बँकेचे मोठे साहेब आहेत. हा, त्याचे चांगलं त्याच्या माध्यमातून बी तुम्हाला पगार पाणी चालू करणार आहे बरं का. लाईट आली, आपण घरामध्ये बसू. मग पुढच्या आतमध्येच घ्या ना मावशी, चला या.